नमस्कार, मी रुपाली. चला तर आज आपल्याला बनवायचे गोडाचे पाच पदार्थ. तर उपवास वगैरे असेल तर काही सण वगैरे असलं तर आपण आपल्याला गोड बनवायला लागतं. तर पहिलाच पदार्थ मी प्रसादाचा शिरा बनवणार आहे. ते एक वाटी शि एक वाटी मी बारीक रवा घेतलेला आहे. त्याच समप्रमाणात मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. केळं घेतलेलं आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे आणि तूप घेतलेले आहे छोटी वाटी. तर तूप पहिले गरम करत ठेवायचं आहे. गरम करून झाल्यानंतर कढईत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा छान लालसर रंग येईपर्यंत भाजून झाल्यानंतरला आपल्याला केळं टाकायचे. तर इथे मी पहिलाच पदार्थ म्हणजे प्रसादाचा शिरा बनवत आहे. ते छानपैकी केळं आणि रवा भाजून भाजून घ्यायचे आहे. नंतर आपल्याला दूध गरम करून घ्यायचे आणि दूध गरम करून टाकायचे. इथे मी एक ग्लास दुधाचा वापर केलेला आहे. आता मस्तपैकी एकसारखा आपल्याला मिक्स करून घ्यायचे रवा, म्हणजे शिजून घ्यायचा आहे. चला तर हे पहा मोकळा झालेला आहे. आता आपण साखर त्या सेम वाटीने जेवढा आपल्याला आपण रवा घेतला आहे त्या सेम प्रमाणात तसे तेवढीच आपल्याला साखर साखरेचा वापर करायचा आहे. आता साखरही छान आपल्याला रव्यामध्ये विरघळून घ्यायचे, छान मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. छान भाजल्यानंतरला कलरही खूप छान येतो रव्याला आणि खायला खायला पण खूप छान येतो प्रसादाचा शिरा. आता आपण वरतून टाकूयात काजू, बदाम, मनुके. इथे माझ्याकडे विलायची पावडर नव्हती त्यामुळे मी विलायची पावडरचा वापर सध्या केलेला नाही आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता. हे पहा आपला प्रसादाचा शिरा बनवून तयार आहे. आता आपल्याला पाहायचं आहे मस्तपैकी प्रसादा शिऱ्या प्रसादाच्या शिऱ्यासाठी एक तुळशीचं पान टाकलेलं आहे. आता आपण पाहणार आहोत गुलाबजाम रेसिपी नंबर टू. हे पहा मस्तपैकी अशा पद्धतीने आपल्याला गुलाबजाम करून घ्यायचे ते. इथे मी गीटचे गुलाबजाम करणार आहे. खूप छान झालेले आहेत आणि छान फुगलेले पण आहेत. चला तर आता आपण पुढे रेसिपी पाहून घेऊयात. इथे एक पॅकेट मी गुलाबजाम गीटचं गुलाबजाम पॅकेट घेतलेलं आहे आणि एक प्ले छोट्या प्लेटमध्ये प्लेटमध्ये मी साखर घेतलेली आहे. तर आता आपण पाक करायला ठेवूयात. पाक छान तार येईपर्यंत आपल्याला करून घ्यायचा आहे. एक दीड ग्लास पाण्याचा वापर केला आहे मी इथे. आता आपण पाक करायला ठेवूयात आणि तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊयात. ह्या पॅकेटमध्ये एक चाळीस ते पन्नास गुलाबजाम सहज होतात.
पीठ भिजवण्यासाठी मी इथे दूध घेतलेलं आहे. आपल्याला छान मस्तपैकी पीठ भिजवून घ्यायचं आहे. पहिले हे सगळं सर्व मोकळं करून घ्यायचे पीठ, गोळे हे करून घ्यायचे. अधूनमधून पाकही हलवायचा आहे. पाक करायला ठेवला आहे तो आपण छान तार येईपर्यंत पाक तयार करून घेऊयात. तोपर्यंत पीठ भिजवूयात. आता आपण दूध टाकून पीठ भिजवून घेऊयात. थोडं थोडं करून आपल्याला दूध टाकून घ्यायचे, ॲड करायचे. हे पहा, थोडंसं आपल्याला पातळसरच पीठ भिजवायचे. नंतरला पीठ छान म्हणजे दूध त्याच्यात छान मुरतं. हे पहा, पातळ पीठ झालेलं आहे. एक पाच मिनिटानंतरला कडक होतं आहे. नंतरला आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. ते पीठ आपलं तयार आहे भिजवून. एक साईडला आपला पाकही बनत तयार होत आहे. तर गोळे मी इथे तयार करून घेतलेले आहे. जास्ती व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी गोळे करायचे काही दाखवलेले नाही आहेत. आता आपण छान लालसर रंग ब्राऊन रंग येईपर्यंत गुलाबजाम तया तळून घेऊयात. तेलही तापत ठेवलेलं होतं. एक साईडला आपला पाकही छान झालेला आहे. थोडंसं मी थंड व्हायला ठेवलेलं आहे पाक. हे पहा, असं लालसर रंग येईपर्यंत आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे ते. अगदी हॉटेलमध्ये भेट मिळतात तसेच गुलाबजाम मस्त बनवून तयार होतात. हे पहा, मस्त कलर आलेला आहे. आता आपण गुलाबजाम काढून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व गो गुलाबजाम आपण तळून घेऊयात. एक इथे मी वेगवेगळ्या आकाराचा आकाराचे शेप दिलेले आहेत, गोल, अंडाकृती वगैरे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुलाबजामला शेप देऊ शकता. हे पहा, आपले सर्व गुलाबजाम तळून तयार आहेत. आता आपण पाकात टाकून घेऊयात आणि मस्तपैकी एक दोन तासासाठी मुरत ठेवूयात. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. पाक वगैरे थंड झाल्यानंतरला खूप छान गुलाबजाम बनवून तयार होतात आणि छान मुरतातही. हे पहा, मस्त आपले गुलाबजाम बनवून तयार आहेत. अजून थोडेसे मुरायला पाहिजे ते मुरलेले नाही आहेत, पण आता मी रेसिपीला दाखव दाखवायचे आहेत म्हणून मी लगेचच दाखवत आहे तुम्हाला. कशी वाटली गुलाबजामची रेसिपी? चला तर रेसिपी नंबर थ्री. आज संकष्टी चतुर्थी आहे, तर आज आपल्याला मोदक मोदकही तुम्ही करू शकता. मी इथं ओलो खोबऱ्याची अर्धी वाटी होती ती वाटी घेतलेली आहे. मस्तपैकी आपल्याला मी इथे गव्हाच्या पिठाचे मोदक करणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला मोदक करून घ्यायचे आहेत. तर पाहून घेऊयात आपण रेसिपी.
थोडंसं आपल्याला तूप तूप टाकायचे. इथे मी ओलं खोबरं घेतले अर्धी वाटी, ते आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे आणि गुळ गूळ पण त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. मिक्स एकत्र करून आपल्याला सारण तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे गुला मोदकाचं. हे पहा, आपलं मोदकाचं सारण बनवून तयार आहे. तर आता आपण मोदक करून घेऊया. तिथे काजू बदाम मनुके टाकून घेतले ते मी. इथे गव्हाचं पीठ पिठा पिठाचे मोदक करायचे आहेत आपल्याला. उकडीचे मोदक करू शकता. आज मी इथे माय मी उकडीच्या मोदकांचा व्हिडिओही अपलोड केलेला आहे. हे मी गव्हाच्या पिठाचे उकडून मोदक करून दाखवणार आहे तुम्हाला. अशा पद्धतीने सर्व मोदक तयार करून घ्यायचेत आणि उकडायचे उकडून घ्यायचे आहेत आपल्याला. आपण पहिलाच पदार्थ शिऱ्यापासून पाहिलेला आहे, कारण शिरा सत्यनारायणच्या पूजेला वगैरे आपण पहिला सुरुवातीला रव्याचा शिरा बनवून घेत असतो. बरोबर माझ्या इथे अकरा मोदक बनवून तयार आहे ते. अर्ध्या वाटीमध्ये बरोबर अकरा मोदक तयार होतात. तर इथे आपण मोदक शिजवून घेते. इथे मी कुकरला शिजवणार आहे. चला तर रेसिपी नंबर फोर, तिथे पुरणपोळी करणार आहोत आपण. तर पुरणपोळीसाठी मी इथे डाळ घेतलेली आहे. ते डाळ आपल्याला शिजवायची. कुकर कुकर तापत ठेवलेलं आहे. कुकरमध्ये आपल्याला पाणी टाकायचे. इथे मी अर्धा कुकर पाण्याचा वापर करणार आहे, कारण अर्धा किलो डाळ आहे. तर पाणी गरम करून घ्यायचे आपल्याला आणि नंतरला डाळ शिजवून घ्यायची. हे पहा, आपलं पाणी उकळलेलं आहे. तर आता आपण डाळ शिजत ठेवूया. एक ते चार ते पाच, जर कुकरच्या पटकन शिट्ट्या होत असेल तर चार ते पाच शिट्ट्या करायच्या आणि कुकरला जर शिट्ट्या व्हायला वेळ लागत असेल तर तीन शिट्ट्यांमध्येच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, नाहीतर आपल्या डाळीचा गाळ होते. ते माझ्या कुकरच्या पटपट शिट्ट्या होतात म्हणून मी इथे चार ते पाच शिट्ट्या करून घेणार आहे.
थोडंसं तेल किंवा तुपाचा वापर करू शकता, म्हणजे पुरण आपलं डाळ पुरणाची उतू येत नाही. आणि कुकरचं झाकण बंद करून घेऊयात. एक चार ते पाच शिट्ट्या करून घेऊयात. तोपर्यंत इथे पीठ भिजवून घेऊयात. पीठ आपल्याला खूप छान आणि मऊसूद म्हणजे पातळसं भिजवायचे, जास्ती घट्ट चपात्यांना भिजवतो तसं नाही भिजवायचे. ते इथे मी एका परातीमध्ये मीठ टाकून घेतले आणि आता आपल्याला पीठ भिजवून घ्यायचे. इथे मी थोडासा मैद्याचाही वापर करणार आहे. मैद्यामुळे पुरणपोळी खूप छान मऊसूद होते आणि फुटत वगैरे नाही. आता आपल्याला तेल टाकायचे आणि पीठ भिजवून घ्यायचे. तर आता आपण पीठ भिजवून घेऊयात. नरमच पीठ भिजवायचे, घट्ट नाही भिजवायचे. तोपर्यंत आपल्याला कुक आपल्या कुकरच्या शिट्ट्याही होत आहेत, डाळही शिजत आहे. पीठ भिजत ठेवूयात. तेल वगैरे लावून आपल्याला साईडला पीठ ठेवून द्यायचे. तर आता आपलं हे पीठ भिजवून तयार आहे. एक साईडला आपण ठेवून देऊयात आणि आपली डाळ शिजली का चेक करूयात. हे पहा, आपला कुकरही झालेलं आहे, थंड झालेलं आहे. आता आपण येळवणीचं पाणी काढूयात आमटीसाठी. आमटीची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. मोठ्या व्हिडिओमध्ये पुरणपोळी आणि आमटीची आमटीची रेसिपी आहे. तर आता मी इथे तूप टाकणार आहे, म्हणजे आपलं डाळ आणि गूळ आहे ना खाली कुकरला चिटकणार नाही. ते डाळ गूळ एकत्र करून घ्यायचे. इथे मी अर्धा किलो डाळीसाठी मी इथे पाऊण एक एक पाव आणि एक साडेतीनशे ग्रॅम गुळाचा वापर केलेला आहे. गूळ छान बारीक मी सुरीनी कट करून घेतलेला आहे, फोडून घेतलेला आहे म्हणजे. आता गूळ आणि डाळीचे एक जीव होईपर्यंत आपल्याला छान आटून आटून घ्यायचे, म्हणजे पाणी सुटतं गुळाला. तर आपल्याला हे पुरण मोकळं करून घ्यायचे. एक पंधरा ते वीस मिनटं लागतात पुरण तयार व्हायला. नंतर आपण पुरण वाटून घ्यायचे. हे आपलं पुरण होत आलेलं आहे. इथे मी विलायची पूड आणि जायफळ आणि सुंठ टाकत आहे, तरी खूप छान पुरणपोळ्या होतात. आपलं पुरण छान सुकं झालेलं आहे. आता पुरण वाटून घ्यायचं आहे आपल्याला.
आता पुरण वाटून घेऊयात. इथे मी चाळणी चाळणीमध्ये वाटून घेत आहे. तुम्ही पाट्यावर वगैरे वाटू शकता किंवा मिक्सरमध्येही बा बारीक केलं तरी चालेल, पुरण यंत्रात मिक्सरमध्ये वगैरे. संक्रांत, होळी वगैरेसाठी पुरणपोळीच केली जाते. असे संकष्ट चतुर्थी किंवा उपवास वगैरे असल्यावर ते आपण शिरा, मोदक वगैरे असं काही गोडाचे पदार्थ करू शकतो. गुलाबजाम, गाजराचा हलवा वगैरे. आता थंडीचं सीझन चालू आहे तर गाजर हलवा वगैरे पण, गाजरं खूप मार्केटमध्ये येत आहेत, तर गाजर हलवा पण खूप छान होतो आहे. गाजर हलव्याची सुद्धा रेसिपी माझ्या चॅनेलवरती आहे. कसे वाटतात ह्या माझ्या रेसिपी? तर रेसिपी आवडत असेल तर Ovi's food recipe या चॅनेलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Ovi's food recipe या चॅनेलला सबस्क्राईब करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला तर अशा पद्धतीने आपण पुरणपोळ्या करून घेऊयात. मी एक रुमाल व्हाईट कपडा बांधलेला आहे पोळपाटाला, म्हणजे पुरणपोळी खाली चिटकत नाही. अशाच पद्धतीने आपण मस्तपैकी टम फुगणाऱ्या पुरणपोळ्या तयार करून घेऊयात. पहिल्यांदा उलटताना आपल्याला हातानेच उलटायचे, नाही तर पुरणपोळी एक खलता वगैरे लागला तर पुरणपोळी फुटते. सर्व पुरणपोळ्या अशा पद्धतीने आपण तयार करून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्या सर्व पुरणपोळ्या बनवून तयार आहेत. चला तर आता आपण शेवटची रेसिपी पाहूयात. तर मी इथे गाजर हलवा बनवणार आहे. गाजर हलवा बनवण्यासाठी इथे मी एक किलो गाजरं घेतलेले आहेत, ते पण बारीक छान किसून घेतलेले आहेत बारीक किसणीने. हे पहा, मस्त किसून ठेवले होते. आता आपण एका कढईमध्ये टाकूयात तूप आणि गाजर आपल्याला वाफळून घ्यायचे. एक पाच मिनिटासाठी गाजर आपण वाफळून घ्यायचे, नंतर आपल्याला दूध ॲड करायचे. एक छान वाफ काढून घ्यायचे. आता आपण दूध टाकून घेऊयात. मस्तपैकी वाफळून झालेला आहे हलवा. आता आपल्याला दूध टाकून घ्यायचे. थोडीशी इथे साई पण मी टाकत आहे.
जेवढं गाजर हलवाच्या क्वांटिटी आहे त्याच पद्धत त्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि दूध पण आटवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला साखर साखर टाकून घ्यायची आहे. कशा वाटतात माझी रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता छान एक दहा ते पंधरा मिनटं आपल्याला दूध आटवून घ्यायचं आहे आणि छान शिजून द्याय शिजून घ्यायचं आहे गाजर हलवा. मस्त उकळी आलेली आहे. आता आपण साखर टाकून घेऊया. छानपैकी सुका झालेला आहे. इथे मी सात ते आठ सूप प्यायचे चमचे चमच्याच्या ह्यानी साखर घेतलेली आहे, म्हणजे अर्धी प्लेट घेतली आहे, एक वाटीभर साखर घेतलेली आहे. साखरसुद्धा आपल्याला छान मस्त आटून घ्यायची आहे. हे पहा, मस्त गाजर हलवा बनवून तयार आहे. आता आपल्याला काजू बदाम वगैरे मी टाकलेले आहेत. तर कशी वाटली माझी रेसिपी? व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.